पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडीमधल्या प्रभाग क्रमांक नऊ मधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार पाटी वसुधा पाटील यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केलेला होता परंतु नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाला रामवाडीमधील प्रभाग क्रमांक नऊ मधनं वसुधा पाटील यांच्या विरोधात कुठल्याही उमेदवारानं आपला अर्ज दाखल केलेला नसल्यामुळे वसुधा पाटील ह्या नगरसेवक पदासाठी बिनविरोध आता विजयी झालेल्या आहेत यावेळी कुटुंब परिवारासह रायगड त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे तटकरे मंत्री तट करे। माजी आमदार अनिकेत तटकरे जिल्हाधिकारी यांनी वसुधा पाटील यांचं अभिनंदन सुद्धा यावेळी बोलताना वसुधा पाटील यांनी सांगितलंय की रामवाडी तसंच पेण शहरातील जनतेच्या प्रेमामुळे मला पाच वेळा जनतेची सेवा त्यांच्या समस्या सोडवण्याची संधी मिळाली गणपती बाप्पा मोरिया स्वामी समर्थ मी माझ निवडून आले ते शेवटी माझे सासू सासऱ्यांची कृपा माझे आई वडिलांची पुण्याई आणि माझे मिस्टर त्याला खरं हे आहेत भागीदार आहेत आणि जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी सहा वेळेला निवडून ना आले नाहीतर मला काय माझ्या आणि काय मी निवडून आलेली माझी जनता माझ्या बरोबर आहे म्हणून हे आणि माझे घरातली लोक सगळे जाऊ धीर सासू सासरे सगळे माझ्याबरोबर आहेत भाऊ बहीण माझे म्हणून मी हे शक्य झालं मला सहावेला निवडून निवड़। येऊन साहेब आदिती ताई अनिकेत भाई ही लोकांचं पण मला सहकार्य आहे म्हणून मी ही कामं पण वार्डातली थोडीफार करू शकलो नाहीतर काय आपण सहावेला निवडून नुसतंच खुर्चीत बसणं आणि मी भाषणं करणं त्याच्यानी काय आले नसते मी काय भाषण करत नाही मला कामाची आवड आहे मला भाषणाची आवड नाही खरं सांगायचं म्हणजे मी कामासाठी खूप धडपड करत असते संतोष शे, संतोष शिंगरपुरे यांनी पण खूप म्हणजे आम्हाला सहकार्य केलंय आणि त्यांचे मुलं पण आम्ही पुढं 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 चाललोय माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे तुला जनतेने निवडून दिलेली आहे तू घरात काहीही बघू नकोस तू पहिला घरातून बाहेर जायचं लोकांची कामं करायची हे मला त्यांनी कधीही माझ्याकडून अपेक्षा केली नाही काय मिशेसनी नाश्ता द्या चहा द्यायचं हे अपेक्षा कधीही केली नाही काय ना कधीही मला प्रश्न विचारला नाही सकाळी गेली तू संध्याकाळपर्यंत कुठं होत फक्त मला जेवणासाठी फोन येणार काय तू काय खाल्लं का याच हेच विचारलं मला कधीही कुठल्याही गोष्टीत मला दुखवली नाही त्यांचं खूप मला सहकार्य आहे बो, मी बोल म्हणजे जनतेचे पण आभार मान तेवढे कमीच आहेत आणि पेन शहरातले पण जनतेचे मी आभारी आहे मला खूप खूप म्हणजे त्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्यात आणि पत्रकार बंधू <laughs> तुम्ही पण या आहात खरोखर तुमचे पण आभार मानते मी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी खूप वरिष्ठांचे फोन आले होते हो, हो आले होते हो तटकरे साहेबांचा पहिला मी गेटच्या आतमध्ये पण ना आले गेटच्या बाहेरच होते तेव्हा मला साहेबांचा फोन आला वसुधाताई अभिनंदन तुमचं अनिकेत भाईचं आलं हे लोखंड्यांचं पण आलं जिल्हा अध्यक्षांचं पण मला फोन आले आ, हे विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर त्यांचं आलं आपला अध्यक्ष दयानंद भगत त्यांचं पण मला फोन आला आणि पूर्ण जनतेचे पूर्ण तालुक्यातून मला फोन आले तालुक्यातून फोन आले मला म्हणजे खरोखर मी एवढेच समजते मी एवढे ज्याच्यातून असून मी भाग्यवान आहे का तर एवढे लोकांचे मला फोन आले ना एवढा लोकांचा माझ्यावर प्रेम आहे खरोखर मी आभार माननी तेवढे कमीच आहेत आपण सहा निवडून आलात आपण उपनगराध्यक्ष पण होतो हो हो कोण कोणती विकास काम तुम्हाला करायचे मी निव... म्हणजे निवडून आल्यापासून ह्या आपल्या इथं रामवाडीला स्मशानभूमी नव्हती स्मशानभूमी बांधली रा, रामवाडीला आपले पाईप लाईन नव्हती पाण्याची ती आणली लाईटची सोय नव्हती ती केली आता सगळी गटार रस्ते हे सगळे कामं मी केली विकास काम आता शिवाजीनगर मध्ये पण पूर्ण मी रोड केलेत शेड बांधले पण साहेबांनी निधी देऊनच केले तटकरे साहेबांचे उपकार आहेत तटकरे साहेबांमुळे मी ही कामं करू शकले आता पुढची जी कामं आहेत रिंग रोड आहे रस्त्याला मोठे हे इकडून आता पोलची पण सोय झालेली आहे तिथं सगळे खांबे उभे केलेत आता पोल फक्त उभे करायचे आहेत ती पण सोय झाली शाळेचे तिथं हे केलंय विसर्जन घाट बांधलंय समाज मंदिर बांधलं आहे शिवाजीनगरला हे सगळं मंदिर बांधलं गणपतीचा हे सगळं मी केलेलं आहे ल ही माझ्या वार्डामध्ये कार्यक्रम असेल त्याच्यात मी पूर्ण घराघरात म्हणजे कोणाचाही कार्यक्रम असला तरी मी जातच जातो आणि माझ्या सहकार्या ह्याचं आपला वार्डातले लोकांचं माझ्यावर प्रेम आहे कुठलेही कार्यक्रमासाठी मला बोलवतात आणि ही सगळी मुलं आहेत आरपी नगरची सगळी सगळे अगदी कुठलाही कार्यक्रम करायचा असला तरी काकू का का, हे करायचं का ते वार्डातून सगळे काय हे काकू ते करायचं का आपल्याला हा कार्यक्रम करायचं का नाही करायचं हे सगळं विचारल्याशिवाय काम कुठलाही करत नाही अगदी शिवाजीनगर असू दे आरपी नगर एस टी कॉलनी सुमन नगर समर्थनगर हे सगळे रामवाडी भागच हा माझा आहे असं काय हे नाही आणि जे मला बिनविरोध दिली ती खरोखर माझे लोकांचा प्रेम होता माझ्यावरती म्हणून त्यांचे प्रेमापोटी मी बिनविरोध झाले मी आभार मानते सगळे जनतेचे पूर्ण मी माझ्या रामवाडी भागामध्ये आर पी नगर समर्थनगर सुतारवाडी हे सगळं परिसरातून माझ्या जनतेला मी आवाहन करते काय जे माझे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने निवडून द्या आणि द्याल अशी मला अपेक्षा आहे तेच एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते माझ्या आई वडिलांनी तिला राजकारणात टाकला तिथून जी परंपरा चालू झाली मग माझ्या आई वडिलांनंतर मी तिला समर्थपणे म्हणजे साथ देत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून ती आता सहाव्या वेळी बिनविरोध निवडून आली जनतेने तर पूर्ण सहकार्य केलेलंच आहे आणि करतच आहेत त्यांचा आमच्यावर प्रेम आहे आमचंही त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच हे सगळं घडत आहे याच्यामध्ये तटकरे साहेब आदिती ताई आणि अनिकेत भाई यांचासुद्धा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या खंबीर नेतृत्वाखालीच हे सर्व काही चाललेलं आहे याच्यापुढं दोन तारखेला दोन डिसेंबरला जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा सर्व नगरसेवकांना सर्व जनता अशीच निवडून व्यवस्थित मताने निवडून देत